नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
विना डोनेशन आपल्या पाल्याचे भविष्य घडवायचंय? खाजगी क्लासेसच्या कटकटीपासून सुटका हवी आहे? बाहेर गावाहून येणाऱ्या मुलांना मोफत बस सुविधा पाहिजे? सुंदर इमारत, भव्य क्रीडांगण आणि तज्ज्ञ शिक्षकही पाहिजेत? तर चला, आजच आपला प्रवेश निश्चित करा. विद्यार्थ्यांच्या जीवनाला नवे वळण देणारी शाळा नवजीवन. भौतिक सुविधेसह बौद्धिक गुणवत्तेचे दालन म्हणजे नवजीवन. परिपूर्ण विद्यार्थी घडवणारी शाळा म्हणजे नवजीवन. चला तर मग, विद्यार्थ्यांच्या नवजीवनासाठी आजच प्रवेश घ्या. शाळेची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, सुसज्ज ग्रंथालय, इयत्ता 10वीसाठी अभ्यासिका, संगणक लॅब आणि इंटरनेट सुविधा, गरजू विद्यार्थिनींना सायकल सुविधा, बाहेर गावाहून येणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत बस सुविधा, ज्ञानाबरोबरच सुसंस्काराचे शिक्षण, स्पर्धा परीक्षांसाठी मोफत मार्गदर्शन, करिअरसाठी मोफत मार्गदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम व क्रीडा स्पर्धा. NMMS व सारथी NMMSमध्ये आजपर्यंत 60 विद्यार्थी शिष्यवृत्ती पात्र, 36 लाख रुपये शिष्यवृत्ती मिळाली. गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना मोफत गणवेश. चला तर मग, आजच प्रवेश घेऊया नवजीवन हायस्कूल ज्युनियर कॉलेज, जयसिंगपूरमध्ये. बालवाडी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश सुरू.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.